नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांनाच मिळणार खुशखबर. वार शनिवार तेरा एप्रिल दोन हजार चोवीस. काही मिनिटापूर्वीच्या बातम्या. मित्रांनो, बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आजच्या दिवसभरातील पहिली महत्त्वाची बातमी, दहावी आणि बारावीचा निकाल पाच जून पूर्वी लागणार. पुढच्या वर्षी आता बोर्डाच्या परीक्षेमध्ये प्रत्येक केंद्रावरती असणार सी सी टी व्ही. एक जून, दोन जून, तीन जून या दरम्यान लागण्याची शक्यता. आणि राजकीय क्षेत्रातील दुसरी महत्त्वाची बातमी, सी ए ए म्हणजे नागरिकत्व सुधारणा कायदा, एन आर सी अर्थात राष्ट्रीय नागरिकत्व नोंदणी तसेच समान नागरिक कायदा कुठल्याही परिस्थितीमध्ये लागू देणार नाही, असा पुनरुच्चार पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री तृणमूल काँग्रेस सर्वेसर्वा ममता बॅनर्जी यांनी केले. आणि इंस्टाग्रामच्या युजर्ससाठी सर्वात महत्त्वाची बातमी, न्यूड फोटो आपोआप होणार ब्लर. इंस्टाग्राम मेसेजसाठी मेटा आणणार नवीन फीचर. सेक्च्युअल स्कॅम्स फोटोवर गैरप्रकार टाळण्यासाठी हे फीचर आणण्यात येणार आहे, असे स्पष्ट मत मेटाने केले आहे. आणि राजकीय क्षेत्रातील दुसरी महत्त्वाची बातमी, मोहिते पाटलांनी नुसतं होय म्हणावं, माळशिरसमध्ये दोन लाखाचं मताधिक्य देतो. माढ्यात कट्टर उत्तम जानकर विरोधकांची साथ, फडणवीसांचे डोकेदुखी वाढली. आणि हरियाणा येथे झालेल्या अपघाताची सर्वात महत्त्वाची बातमी, हरियाणातील स्कूल बस अपघात प्रकरणी पोलिसांची मोठी कारवाई, शाळेच्या मुख्याध्यापकांसह तिघांना केले अटक. आणि राज्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसासंदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसत आहेत. गारपिटांसह पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून अलर्ट. आणि राजकीय क्षेत्रातील सर्वात महत्त्वाची बातमी, जम्मू काश्मीरला मिळणार संपूर्ण राज्याचा दर्जा, लवकरच विधानसभा निवडणुका संपल्यानंतर पंतप्रधान मोदींची सर्वात मोठी घोषणा. आणि राजकीय क्षेत्रातील दुसरी महत्त्वाची बातमी, पश्चिम बंगालमधील राजकारणामध्ये सर्वात मोठी उलथापालथ झालेली आहे. भाजपाला मोठा खिंडार पडणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील बड्या नेत्यांचा शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश निश्चित. लोकसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बातमी, शिक्षकांनो इलेक्शन ड्युटी नाही करणार तर कारवाईला सामोरे जा, निवडणूक आयोगाचा हायकोर्टामध्ये ठाम भूमिका. आणि यानंतरची दुसरी महत्त्वाची बातमी, महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी यांचा इशारा, बाबासाहेबांचे संविधान जपण्याची ही शेवटची संधी, वंचितला मतदान न करण्याचे आवाहन. आणि पत्नी जर नोकरी करत असेल तर तिच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी, बेरोजगार पतीला पत्नीकडून पोटगी देणे आता होणार बंधनकारक, भरपोषण खर्च देण्याचे हायकोर्टाकडून आदेश.